आता मी व्यवस्थित सामान खाली मांडलंय, तर आता व्यवस्थित दिसेल. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 स्वागत आहे. कालचा ब्लॉग सगळ्यांनीच पाहिला असेल, त्या ब्लॉगला खूप सारं प्रेम भेटलं. म्हणजे तो कॅम्पमधला ब्लॉग होता, तिथलं एन्व्हायरमेंट काय होतं ते दाखवण्यासाठीचा ब्लॉग होता. लोकेशन शेअर झालेलं नाही आहे त्याबद्दल खरंच सॉरी, पण काही गोष्टी आहेत त्या शेअर करायच्या नाहीत, त्यातलीच ती एक गोष्ट. त्याच्यानंतर त्या ब्लॉगला आणि तो जर कोणी ब्लॉग बस बघितला नसेल तर ह्या व्हिडिओच्या आपल्या एंडला तो ब्लॉग येईल, तर तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मग सामान आणलं तिथं मी म्हणजे पुन्हा एकदा एन्क्वायरी केली तर सामान दाखवायला काहीच प्रॉब्लेम नाही, त्यामुळे आपण सामान वगैरे दाखवू शकतो. सामान म्हणजे आपल्या डेली लाईफमध्ये ज्या काही गोष्टी लागतात त्याच आणलेल्या आहेत. आणि ॲक्च्युली आत्ता सध्या माझ्याकडे व्हिडिओ करायला कोणीच नाही आहे आणि आपलं जे स्टँड आहे ते सुद्धा गावाला आहे, त्याच्यामुळे असंच ॲडजस्ट करून जा. पुन्हा मी खाली सगळं घेतल्यानंतर बॅक कॅमेराने दाखवेनच, तेव्हा पुन्हा एकदम क्लिअरमध्ये बघा. तर जास्त न वेळ घालवता स्टार्ट करूयात, कारण हा ब्लॉग मला मोठा नाही बनवायचा आहे, शॉर्ट बट स्वीटच बनवायचा आहे. तर आता पहिले मी सगळं सामान दाखवते काय घेतलं आणि ड्राय कॅन्टीन दाखवते, वेट कॅन्टीन दाखवते, त्यानंतर किती पर्सेंट ऑफ भेटला ते सांगते, ओरिजिनल प्राईस सांगणार आहे आणि माझे टोटल किती क पैसे खर्च झाले त्यावरनुसार तुम्ही अंदाज लावू शकता की किती पर्सेंट ऑफ भेटला. पण मी इनडायरेक्टली सांगूनच देईन की किती पर्सेंट ऑफ भेटला, पण डायरेक्ट सांगणार नाही किती भेटलेला आहे. तर चला स्टार्ट करूया. तर चला स्टार्ट करूयात. सगळ्यात पहिलं खायचं ओरिओ बिस्किट आहे, तुम्ही एक पॅकेट आणलं, म्हणजे जवळजवळ thirty to fifty percent off भेटतो प्रिंटेड प्राईसच्या. एक्झॅक्ट ऑफ मी पण नाही सांगू शकत. हे पहिले दाखवते सामान, नंतर ते बिलिंगचं दाखवते. पहिलं हे ओरिओ बिस्किट घेतले, त्यानंतर हे पाक पॅकेट्स आहेत, खजूरचे पॅकेट्स आहेत, बघू शकता. हे मी तीन आणले, त्यातलं एक प्रद्युमननी फोडलेलं आहे. त्याच्यानंतर हे पास्ता एक त्याने आणले, बटर पास्ता, हे कॅन्टीनमध्येच भेटतं. आणि हा काय, हा बटर पास्ता आहे आणि हा कुठला आहे, हा मसाला पास्ता आहे, पहिल्यांदाच आणला आहे मी. तर हे मॅगीचे पॅकेट्स आणलेले. हे पास्ता थोडंसं इकडं तिकडं होईल कारण कॅमेरा कोण पकडायला नाही आहे, नाही तर म्हणाला कंटिन्यू कॅमेऱ्यात बघितलं नाही. पास्ता जवळजवळ सहा सात आणले. त्यानंतर ही मॅगीच आहे, शेंगदाणे आणले. तर ॲक्च्युली गंमत काय असते माहिती आहे का, तिथं अशा प्लास्टिक बॅग अलाउड नाही आहेत, म्हणजे तिथं देत नाहीत. त्यामुळे जर आपल्याला अशा काही गोष्टी आणायच्या असतील ना तर आपण स्वतः बॅग घेऊन जायच्या, कॅरी बॅग घेऊन जायच्या आणि घेऊन यायच्या. तर मी शेंगदाणे एक किलो आणले, तर आता जवळजवळ मला तीन चार महिने कॅन्टीनला जायची जरूरत लागणार नाही. तर खोबरं अर्धा किलो आणले, पण ह्यात बसलं नाही, अजून एक पॅकेट आहे. तर ह्या पण मी घरूनच घेऊन गेलते. ह्या ज्या प्लॅस्टिकच्या बॅग आहेत त्या सगळ्या मी घरून घेऊन गेलते.
त्यानंतर हे पास्ताचेच आहेत दोन पुन्हा पॅकेट. प्रद्युमन मी त्याला मी म्हटलं तू बाहेर बस, मी सगळं सामान घेऊन येते. तर मला म्हणतो तू बाहेर बस, मी सगळं खा सामान घेऊन येतो. जवळजवळ त्यांनी अर्ध तर खायचं सामान घेतलेलं आहे. असू दे, मग मी नाही करणार तर कोण करणार. त्यानंतर ही बबलची टूथपेस्ट घेतली. ही तूर डाळ, तूर डाळ मूग डाळ घेतलेत. कधी कधी वरण भात खाऊ वाटतं त्यासाठी घेतलेले आहेत. त्यानंतर हे दोन पावडरचे डबे घेतलेत, फ्रेश डर्मी फ्रेश आहेत. बघू शकता एवढं सामान मी घेतलेलं आहे. तर ह्याच्यावर मला खूप छान ऑफ भेटला आहे, म्हणजे प्रिंटेड प्राईसच्या जवळजवळ फिफ्टी पर्सेंट मला ऑफ भेटलेला आहे ह्याच्यावर. नवीन नवीन ट्राय करायचं प्रत्येक वेळेस, अगोदरच काही ना काही ट्राय करून हे झालं. हे दुसरं खोबर खोबऱ्याचं पॅकेट. पुन्हा मॅगी आम्ही खायचंच भरपूर आणलं आहे कॅन्टीनमधून. तर हे आहेत ना मी दोनच ॲक्च्युली विम बार आणलेत, कारण माझ्याकडे ऑलरेडी आधी होते. मी आधी एकदा कॅन्टीनला गेले तेव्हा तिथं फक्त साबणच होते जास्त करून, त्यामुळे मी साबण भरपूर घेऊन आलते. त्यामुळे मी आत्ता फक्त दोनच आणलेत. आणि हे कपड्याचे रिन साबण आहेत, हे मी बारा आणलेत, कारण आता लवकर जाणार नाही. हे बारा आणलेत. त्याच्यानंतर ही एक तेलाची बॉटल आणली आहे, खोबरेल तेल सकाळी किंवा संध्याकाळी लागतं. आणि सगळ्यात लास्ट हे जेमिनीचं तेल आणलेलं आहे, कॅन घेऊन आली डायरेक्ट. आता मी व्यवस्थित सामान खाली मांडलंय, तर आता व्यवस्थित दिसेल. त्यानंतर म्हणजे सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे की ऑफ किती भेटलाय. एवढं सामान जर तुम्ही दुकानातून आणलं तर तुम्हाला माहितीच असतील किती पैसे जातात किंवा किती नाही. तर जवळजवळ मी खोबरं, शेंगदाणे, टूथपेस्टचे दोन पॅकेट्स, पावडर, खायचं भरपूर सारं साबण, म्हणजे भरपूर काही आणलं आहे. आणि तेलाचं पाच किलोचं कॅन पण आणलेलं आहे. माझे अडीच हजार रुपये गेलेले आहेत, एवढ्याला अडीच हजार रुपये गेलेत. तर जे ड्राय कॅन्टीनमध्ये येतं, म्हणजे जे म मॅगी किंवा साबण, पावडर, कोलगेट, म्हणजे ज्या ड्राय गोष्टी आहेत, ज्या ड्राय कॅन्टीनमध्ये येतात, तर त्याचे त्याच्यावर जवळजवळ मी थोडासा म्हणजे पहिल्यांदाच मी किमतीत हे केलेलं आहे, ते पण तुम्हाला सांगण्यासाठी जवळजवळ thirty to fifty percent off भेटलेला आहे. म्हणजे एक्झॅक्ट ऑफ प्रत्येक गोष्टीवर वेगळा आहे आणि एक्झॅक्ट ऑफ किती हे मी पण सांगू शकत नाही. तर माझ्या अंदाजे thirty to fifty percent off भेटलेला आहे. कधी हां, आणि जे वेट कॅन्टीन आहे, म्हणजे जे खजूर किंवा तेल, शेंगदाणे, खोबरे, अजून काय मूगडाळ, ह्या गोष्टींची मला एक्झॅक्ट मूगडाळ ह्याची म्हणजे ओरिजिनल किंमत माहीत नाही. बाकीच्या ह्या गोष्टींवर कसं प्रिंटेड प्राईज येते आणि दुकानात आपल्याला त्याच गोष्टींनी भेटलं जातं, त्याच प्राईजवर भेटलं जातं. पण ही मूगडाळची ह्याची त्याची मला ओरिजिनल प्राईज माहिती नाही. तरी पण वेट कॅन्टीनवर जवळजवळ टेन टू ट्वेंटी पर्सेंट मला ऑफ भेटला असेल. एक्झॅक्ट मला माहीत नाही, मी एवढं सांगते की ten to twenty percent off मला भेटला असेल. तर जवळजवळ माझं हे सामान जर घ्यायचं म्हटलं असतं तर माझे साडेतीन ते चार हजार रुपये गेले असते. बाहेर घ्यायचं म्हटलं असतं तर चार हजार तर नेट गेले असते, कारण मी स्वतः कॅल्क्युलेशन काढले, ते मला अडीच हजार रुपये भेटले. म्हणजे जवळजवळ माझे दीड हजार रुपये वाचले, तर दीड हजार रुपये वाचले तर इनडायरेक्टली किती ऑफ भेटला हा तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करून काढा.